जसा एक अ, बस्तरमध्ये तुम्ही पत्रकारिताचे आता एक दोन तीन दिवसापूर्वीचे इन्सिडेंट बघितला आहे, ते ग्राउंड बेस्ड रिपोर्टिंग आणि एक जे ground based not just reporting but activism हा आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कसा शक्य होणार आणि त्या कुठपर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यामध्ये मदत करणार, हा पण एक ॲनालिसिस आणि डिबेटचा मुद्दा राहणार. पण अ, हा सर्व कॉन्टेक्स्टमध्ये जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं आहे की यांची एक प्रॅक्टिकल जे युटिलिटी आहे आमची पत्रकारितामध्ये किंवा रिपोर्टिंगमध्ये, हा एकदम से अंडरस्टँड करायला लागेल. आमचे डे टू डे वर्कमध्ये त्यांना इन्कॉर्पोरेट करायला लागेल. असा नाही की हा सप्लिमेंट करणार, I mean की असा नाही की हा तुम्हाला रिमूव्ह करून काही नवीन चीज येणार, पण हा आमचे कार्यपद्धतीमध्ये, आमची वर्किंगमध्ये आम्हाला सप्लिमेंट करणार, हा एक दृष्टिकोन घेऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आम्हाला पुढे जायला लागेल. आणि आमची प्रशासनसुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता खूप वापर करत आहे. पोलिसिंगमध्ये सुद्धा काही महिन्यापूर्वी नागपूरमध्ये एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर माननीय होम मिनिस्टर आणि आता सी एम साहेब यांनी काही दिवसापूर्वी स्टार्ट केला होता. आणि आत्ता एकदम अ, बीडचे इशूमध्ये सुद्धा त्यांनी सांगितला होता फ्लोअरवर की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आम्ही प्रयोग करणार इन्व्हेस्टिगेशनमध्ये सुद्धा. तो असा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा नाही की हा पुढे फ्युचरमध्ये येणार, हा ऑलरेडी आलेला आहे.